तर नमस्कार आणि रामराम मंडळी, तर कशा तुम्ही सर्वजण? तर आशा करतो सर्व मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर चला मित्रांनो, हा आहे आपला kaka che fanny vidio चॅनलचा न्यू ब्लॉग, तर माय फर्स्ट ब्लॉग. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये तुम्हाला अ, मी आणि ह्या ब्लॉगमध्ये काय करणार काय नाही, जसं की तुम्हाला लक्ष्मणी तापे शॉर्ट माझ्या या मोठ्या चॅनलला मी तुम्ही सांगितलंच होतं की बुवा की मी आजपासनं अ, एक अ, kaka che fanny vidio या चॅनलला ब्लॉगिंग स्टार्ट करतोय. तर मित्रांनो, हा आपला पहिला माय फर्स्ट ब्लॉग राहणार. तर मित्रांनो, या चॅनलमध्ये तर तुम्ही बघितलं असेल की लक्ष्मी तापे चॅनलला मी नुसतं स्वतःचे एकट्याचे ब्लॉग व्हिडिओ बनवलेले आहे. तर पण मित्रांनो, kaka che fanny vidio या चॅनलला मी नुसतं एकटाच ब्लॉग नाही बनवणार आहे. तर ह्या चॅनलवर तुम्हाला माझ्या फॅमिलीचे आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आमचं तिघाचं किरदार राहणार आहे, मी आणि माझे वडील आणि माझी आई. तर आमचं ती तिघं पण आम्ही ह्या चॅनलवर काम करणार आहे ब्लॉगिंगमध्ये. तर आमची व्हिडिओ जर आवडलं की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला दोन मिनटं काकाशी भेट घेऊ. तर मित्रांनो, चला म्हणलो तर काका असं तर बोलू शकतो तुम्ही, हे बघा हे काका माझे वडील. तर मित्रांनो, अं, माझे वडील आणि मी आणि बघू शकता तुम्ही इथं अं, आई बसेल आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं, आता आम्ही तिघं जण या चॅनलवर काम करणार आहे आणि व्हिडिओ बनवणार आहे. तर बनायचे काका आपल्याला ब्लॉगिंग व्हिडिओ.
हा
तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असणार की आम्ही या ब्लॉगिंगमध्ये काय करणार. तर भावनो, दिवसाची दिनचर्या, दिवसाची दिन दिनचर्या म्हणजे काय मित्रांनो, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत आम्ही काय करतो हे तुम्हाला आम्ही आमच्या दहा मिनिटाच्या ब्लॉगमध्ये दाखवून देणार. आजचा ब्लॉग बस एक नॉर्मली ब्लॉग राहणार मित्रांनो. आज स्टार्टिंग झालेलं आहे आजपासून आमची. तर उद्यापासून आमची सकाळपासून मी झोपेतून उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत मी काय करतो काय नाही, आमच्या तिघाचं काम काय काम असतात, आम्ही काय काय काम करतो आणि काय काय करतो काय काय नाही, या सर्व काही गोष्टी तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. त्याला सांगा, सांगा ना, असं करा, असं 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 काय, एक एक लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
हां, आणि मित्रांनो, हे आई आई आपली, तर आई त्याला सांग. मित्रांनो, माझी आई आहे, माझी आई आणि माझी वडील, तर आम्ही दोघं पण तिघं पण या व्हिडिओमध्ये राहणार आहे. तुम्हाला आमची व्हिडिओ नक्की आवडले ना मित्रांनो, नक्की हां लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर उद्यापासून बाय.